सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीतील 130 कंपन्यांनी केलेल्या बेसुमार अतिक्रमणामुळे जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला मोठा अडथळा निर्माण झाला असून MIDC प्रशासनाच्या गलथान कारभारावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत समाजसेवक संतोष शर्मा यांनी आगामी पावसाळी अधिवेशनात विधिमंडळासमोर सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी नाशिक या ठिकाणी आयोजित पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट करत या संपूर्ण प्रकाराची माहिती सविस्तरपणे मांडली. सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीमधील 130 कंपन्यांनी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केलं असून त्यामुळे नव्या उद्योगांना जागा उपलब्ध होत नाही. परिणामी स्थानिक बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी मिळेनाशा झाल्या आहेत. भूखंडाची उपलब्धता नसल्यानं मोठे उद्योग नाशिकमध्ये येण्यास धजावत नाहीत, ही चिंताजनक स्थिती निर्माण झाली आहे. या अतिक्रमणाविरोधात संतोष शर्मा गेल्या अनेक महिन्यांपासून संघर्ष करीत असून त्यांनी याआधी MIDC प्रशासनाची अंत्ययात्रा काढली, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला, तरी देखील MIDCचे प्रशासन अद्यापही निष्क्रियच राहिलं आहे. या निष्क्रियतेचा निषेध करत शर्मा यांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला असून शर्मा यांनी औद्योगिक संघटना निमा आणि आयमाचे अध्यक्ष आशिष नहार, ललित बुब यांच्यावर गंभीर आरोप केलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार या अध्यक्षांनी स्वतःच त्यांच्या कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलंय. शिवाय शर्मा यांच्या आंदोलनाला ब्लॅकमेलिंग ठरवून त्यांच्या प्रतिमेवर टीका करण्याचा देखील प्रयत्न त्यांनी केल्याचं शर्मा यांनी म्हटलंय. इतकंच नव्हे तर शर्मा यांनी असा आरोप केलाय की अध्यक्षांनी अतिक्रमण करणाऱ्या कंपन्यांकडून लाखो रुपयांची वसुली करत त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचं आश्वासन दिलं आहे. निमा आयमाचे अध्यक्षच बेकायदेशीर असल्याचं ठरवलं आहे. या अतिक्रमणांचा परिणाम केवळ उद्योगवाढीवरच नव्हे तर कामगारांच्या सुरक्षेवरही होत असून संतोष शर्मा यांनी औद्योगिक सुरक्षा विभागाच्या सहसंचालिका अंजली आडे यांना दिलेल्या पत्रात सांगितले की अतिक्रमणामुळे कंपन्यांच्या परिसरात अग्निशमन यंत्रणा पोहोचवणं अवघड झालंय. याचे ताजं उदाहरण म्हणजे जिंदाल कंपनीत लागलेली आग, जिथे अतिक्रमणामुळे अग्निशामक दलाला नियंत्रण मिळवण्यासाठी 5 दिवस लागले. शर्मा यांच्या म्हणण्यानुसार सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीत अशाच प्रकारची आग लागल्यास हजारो कामगारांचा जीव धोक्यात येऊ शकतो. त्यामुळे तातडीनं या कंपन्यांचं सुरक्षा ऑडिट करण्यात यावं अशी मागणी या निमित्तानं करण्यात आली. शर्मा यांनी जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संदीप पाटील यांना सुद्धा निवेदन दिलंय की अतिक्रमण करणाऱ्या 130 कंपन्यांची औद्योगिक मान्यता रद्द करावी. यावेळेस त्यांनी स्पष्ट केलं आहे की अतिक्रमण बेकायदेशीर आहे. दस्तऐवज MIDCकडे उपलब्ध आहेत. शासनाचे निर्देश असून देखील कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे जिल्ह्याचा विकास खुंटला आहे. शर्मा यांनी स्पष्टपणे सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील याबाबत माहिती देण्यात आली असून सरकारनं अतिक्रमण करणाऱ्या कंपन्यांविरोधात कारवाई करण्याचा इशारा दिलाय. मात्र अजूनही काही राजकीय नेते आणि औद्योगिक संघटनांचे प्रमुख प्रशासनावर दबाव आणत असल्यामुळे कारवाई अडकली आहे. आमचे आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर आलं असून पावसाळी अधिवेशनात आमचं सामूहिक आत्मदहन हे केवळ इशारा नसून अंतिम लढा आहे. अतिक्रमण हटवा, अन्यथा आम्ही आमचं बलिदान देऊ, या अन्यायाविरुद्ध आवाज उठवू, हा असा इशारा संतोष शर्मा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे.
ओके.
घटनाबाह्य अध्यक्ष निमाचे आशिष नहार आणि आयमाचे अध्यक्ष ललित बूब यांनी सर्व MIDCमध्ये अशी चर्चा पसरवलेली आहे. त्यांचे
सगळे इकडं
जे कार्यकर्ते त्यांच्यातर्फून असा निरोप पोचवत आहे सगळ्या उद्योजकांना की अतिक्रमण संदर्भात संतोष शर्मा यांचा आम्ही बंदोबस्त केला आहे, पण निमाचे अध्यक्ष आशिष नहार आणि आयमाचे अध्यक्ष ललित बूब यांचेसुद्धा कंपनीचे कागदपत्र आमच्या हातात आहे, यांचंसुद्धा आम्ही अतिक्रमण काढू, त्यांनासुद्धा आम्ही अतिक्रमणासाठी पाठबळ देणारे जे पण मंत्री संत्री असतील त्यांचासुद्धा आम्ही त्यांचा खुलासा करू. उद्योगमंत्र्यांनी अतिक्रमण काढायचे आदेश दिलेले, मुख्यमंत्र्यांनी पण अतिक्रमणाला पाठिंबाला बळ देणार नाही असं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही पावसाळी अधिवेशनात 100% आम्ही समूहाने आत्मदहन करणार आहे.
वारंवार आपलं आंदोलन उपोषण करण्याची वेळ काय येते?
आश्वासनं देतात, आश्वासनं देऊन तारीख मागतात, वेळ मागतात, वरतून मंजुरी आणायला सांगतात की वरतून मंजुरी आली की आम्ही अतिक्रमण काढणार. आज 400वरून अधिक अतिक्रमण आहे असं ते सांगतात स्वतः तोंडाने, पण जे छोटे मोठे उद्योजक आहे, मोठे उद्योजकांनी अगर अतिक्रमण काढलं तर छोटे मोठे तर जरूर काढतील. आज पूर्ण नाशिक शहरामध्ये अतिक्रमणच्या मोहीम चालू आहे, तर यांचं का नाही? गोरगरिबांचं अतिक्रमण काढतात, उद्योजकांचं अतिक्रमण कोण काढत? ते कोणाच्या नजरात का नाही येते? 130 कंपन्या आहे नाशिकमध्ये. अंबड आणि सातपूर या दोन्हीही आज नामचीन इंडस्ट्री म्हणून ओळखले जाते. जिंदलचं प्रकरण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, 60 तास आग लागूनही त्याचा पर्याय नाही निघाला. तर अंबडमध्ये एखाद्या वेळेस काही झालं तर याला जबाबदार कोण राहील?
आपण थेट नियमा आयमा अध्यक्षांवर आरोप केलेले आहे, याविषयी आपल्याकडं काही खरोखर पुरावे आहेत का?
खरे पुरावे आहे ना माझ्याकडे, खरे पुरावे. त्यांनी जे माझा बंदोबस्त करण्याचे आश्वासनं दिलेले हे माझ्या पाठीशी आहे. लोकशाहीच्या मार्गाने जो चालतो तो कोणालाच घाबरत नाही, त्यांनी लक्षात घ्यावं. त्यांनी कितीही माझ्यावर दबाव बनायचा प्रयत्न केला तर माझ्या पाठीशीर आहे माझं संविधान, जे आम्हाला आमच्या बापांनी दिलेलं आहे.
निमाचे अध्यक्ष बेकायदा कसे असा आरोप केला आहे?
घटनेमध्ये ना, जे MIDCच्या घटनेमध्ये जे कंप्लिशन BCC प्लॅनच्या हिशोबाने सगळ्यांना कराराप्रमाणे टर्म अँड कंडिशनप्रमाणे प्लॉट दिला जातो, त्या त्या नियमानेच त्यांचं अतिक्रमण पण आहे, हे स्वतः त्यांनी सिद्ध केलेले आहे.
आपण बोललात की मंत्र्यांना तुम्ही सांगितलं का, त्यांची भेट घेतली का?
उद्योगमंत्र्यांना पण माहिती नाही या सगळ्या गोष्टींची. उद्योगमंत्र्यांना सांगायची गरजच नाही त्यांना. ते संविधान खुर्चीवर बसलेले मंत्री, त्यांना सर्व काही माहिती आहे.
तुम्ही
यांनी डिसेंबरमध्ये इलेक्शन घेणार आहे, इलेक्शन घेऊन घटनेनुसार आम्ही बसू, पण आता बिना घटनेनुसार का नाही बसले?
उद्योग मंत्र्यांना देखील तुम्ही याबाबत बोलला आहात, तरी देखील हे अधिकारी ऐकत नाही असं तुम्ही म्हणताय. मग यामध्ये
याच्यावर दबाव तंत्राचा वापर आहे निमाचे अध्यक्ष आणि आयमाच्या अध्यक्षांचा, आणि काही आहे त्याच्यामध्ये जे असे लोक जे काही पुढाऱ्यांच्या मागे पुढे, मंत्र्यांच्या मागे पुढे, त्यांच्या दबावाने ते सगळं थांबवून ठेवलेलं त्यांनी.
या सर्व प्रकरणात कोण दोषी वाटतं आपल्याला?
निमा आणि आयमाचे अध्यक्ष.
आयमाचे अध्यक्ष तर निवडून आलेले.
आयमाचे अध्यक्ष निवडून आलेले, पण त्यांचं स्वतःचं पण अतिक्रमण आहे ना, अतिक्रमण धारकच आहे ते स्वतः.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.